राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री दासराम महाराज केळकर यांचं चरित्र भाग दुसरा. आमच्या श्री दादांचा विवाह इचलकरंजी इथल्या गोवंडे कुळातील चिरंजीव मालती या कन्येशी इसवी सन एकोणीसशे बेचाळीस साली झाला. विवाहानंतर त्यांचं नाव सीता असं ठेवण्यात आलं. यांचाही अधिकार फार मोठा होता. यांना सीतावहिनी असंच सर्वजण संबोधत असत. या दाम्पत्याच्या पोटी चंद्रशेखर, सूर्यकांत, अनल आणि अनिल प्रभू असे चार सुपुत्र जन्माला आले. वास्तविक त्यावेळची परिस्थिती तशी प्रतिकूल होती, तरी देखील सौ सीतावहिनींनी आपल्या मुलांचं कोड कौतुक केलं. त्याचबरोबर येणाऱ्या सर्व मुलांवर आपल्या मुलांप्रमाणेच प्रेम केलं. श्रीराम निकेतनमधील येणाऱ्या सर्व भक्तांची त्या आपुलकीनं चौकशी करीत असत. श्री दासराम महाराज यांचा आध्यात्मिक अधिकार उच्च कोटीचा होता. साहजिकच श्री दादांनी अनेक संत वाङ्मयावर अनेक प्रकारचं लेखन केलं. यामध्ये संतचरित्र, गद्य आणि पद्यटीका, लेख, आरत्या, श्लोक, अभंग, पद असं विविध प्रकारचं लेखन यामध्ये समाविष्ट आहे. त्यांच्या काही प्रमुख ग्रंथांची नावं अशी: श्री दासराम गाथा, चांगदेव पासष्टी टीका, ज्ञानदेव तेहतीशी टीका, अमृतानुभव टीका, ज्ञानेश्वरी सहाव्या अध्यायावरील टीका, श्री एकनाथ महाराजांच्या वाङ्मयावरील टीका, अर्थ, आनंदानुभव, आरतीसंग्रह, श्लोकरचना इत्यादी. विशेष म्हणजे इतकं व्यापक लेखन त्यांनी आपल्या पंचवीसाव्या वयापर्यंत केलं आहे. त्यांची कीर्तनं, निरूपणं, प्रवचनं ही देखील एक वेगळ्या पद्धतीची वैशिष्ट्यपूर्ण आणि उच्च आध्यात्मिक पातळीवरची असत. श्री गुरुदेव रानडे साहेब, श्री पांडुरंग महाराज ताम्हणकर, श्री नारायण महाराज मळणगावकर, विदेही संत श्री गुंडुबुवा, श्री दावीद बाबा अशा अनेक संप्रदायातील अनेक संतांनी श्री दादांचा अधिकार वेळोवेळी मान्य केला आहे आणि त्यांच्याविषयी गौरवोद्गार काढले आहेत.
श्री दासराम महाराज यांची अनेक भक्तगण पाद्यपूजा करीत असत, परंतु त्यावेळी ते सर्वांना सांगत की ही पाद्यपूजा दासरामाची नसून श्री गुरुलिंग जंगम महाराजांची आहे. तसंच अनुग्रह देतानाही ते आवर्जून सांगत की हा अनुग्रह दासरामाचा नसून श्री गुरुलिंग जंगम महाराजांचा आहे. श्री मामा महाराजांनी देह ठेवल्यावर पितृआज्ञेप्रमाणे आपल्या घराण्यातील अखंड नित्य कीर्तनाची परंपरा श्री दादांनी अत्यंत निष्ठेने चालवली. त्याचबरोबर त्यांची अनेक ठिकाणी कीर्तनं, प्रवचनं, निरूपणं होत असत. श्री दादांचा भक्तगण मोठा होता. ते मुळातच विश्वकुटुंबी होते. आमच्या श्री दादांचा अधिकार जाणून पंचक्रोशीतील अनेक ठिकाणी अनेक भक्त त्यांना प्रवचन, कीर्तन, वीणापूजन, उद्घाटनं, मूर्तिस्थापना इत्यादी आध्यात्मिक कार्यक्रमास आवर्जून बोलावीत असत. श्री दादा हे अनेक भक्तांना मार्गदर्शी, आधार देणारे, उर्मी देणारे आणि अध्यात्म पटवून देणारे असे श्रेष्ठ सद्गुरू होते. सौ सीतावहिनींनी फाल्गुन शुद्ध दशमी इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली अचानक देह ठेवला. तरीसुद्धा श्री दादा स्थितप्रज्ञ राहिले आणि त्यांनी वहिनींचे अंत्यसंस्कार झाल्यानंतर घरी येऊन नित्याचं कीर्तन केलं. ही कीर्तननिष्ठा अवर्णनीय आहे. श्री दादांनी केळकर घराण्यातील अखंड कीर्तन परंपरा एकोणचाळीस वर्ष सांभाळली. श्री दादांचं नित्य कीर्तन म्हणजे सर्व श्रोत्यांना मोठी पर्वणीच होती. सर्वांनाच श्री दादांच्या कीर्तनाचं जबरदस्त आकर्षण होतं. आमचे श्री दादा हे सहजयोगी आणि राजयोगीही होते, पण त्यांचा राजयोग जीवाशिवाचा संयोग हाची माझा राजयोग अशा प्रकारचा होता. आमच्या कुटुंबातील सर्वांच्या प्रेमानं आणि भक्तांच्याही प्रेमानं श्री दादांचे साठी शांत, एकाहत्तरी, पंचाहत्तरी आणि सहस्रचंद्र दर्शन असे सोहळे अत्यंत थाटात पण घरगुती वातावरणात साजरे झाले. प्रत्येक सोहळ्यात एक सात्विकता, पवित्रता आणि अवर्णनीय आनंद होता. श्री दादा मात्र या सोहळ्याच्या प्रसंगी आत्मानुसंधानी निमग्नच असलेले दिसले. हे मजचिस्तव जाहले, परिम्या नाही केले, ऐसे जेणे जाणीतले तो सुटलागा, अशी त्यांची अलिप्त अवस्था होती. श्री दादांनी वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी देह ठेवण्याचं ठरवलं, परंतु त्याचा कुणासही मागमूस लागून दिला नाही. दिनांक तेवीस जुलै दोन हजार एक या दिवशी त्यांना अशक्तपणा जाणवू लागला. दोन दिवस त्यांना पित्त वाढल्यानं उलट्या होत होत्या.
दुसऱ्या दिवशी सायंकाळी नित्य कीर्तनाची वेळ होत आल्यावर कीर्तन करण्यासाठी मंदिरात न्या असं ते सारखं सांगू लागले. पण अशक्तपणा असल्यानं त्यांना पडूनच राहावं लागलं. परंतु निजलेले असूनसुद्धा श्री दादा अखंड कीर्तनाच्या अनुसंधानातच होते. श्री अण्णांनी पडवीत त्यांचं कीर्तन वाचून दाखवलं. श्री दादांनी कीर्तनाची आरती घेतली आणि पडवीत पंचपदी सुरू झाली. इतक्यात श्री दादांनी एकदम मान वर केली आणि त्यांची प्रकृती ठीक वाटेना म्हणून ताबडतोब डॉक्टरांना बोलावण्यात आलं. डॉक्टर वैद्य आणि डॉक्टर परांजपे तपासण्यासाठी आले. डॉक्टरांच्या चेहऱ्यावर निराशा दिसून आली. त्यांना विचारलं असता काही क्षणापूर्वीच सारं संपलंय असं ते म्हणाले. हृदयक्रिया संथ होत होत बंद पडली असे डॉक्टरांचे शेवटचे शब्द होते. याचाच अर्थ आमच्या श्री दासराम महाराजांनी श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या का झाकली या घटीचा दिवा, नेणिजे काय झाला केव्हा, या रीती जो पांडवा देह ठेवी या उक्तीप्रमाणे कुणासही कळू न देता श्रावण शुद्ध षष्ठी शके एकोणीसशे तेवीस म्हणजेच पंचवीस जुलै दोन हजार एक या दिवशी सायंकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी अत्यंत शांतपणे महानिर्याण केलं. हातावरी हात मारुती जातो तुका, परी कोणा एका उमगेना, असंच हे महानिर्याण होतं. श्री दादा हे मरणाच्या पलीकडे गेले होते हे पुढील गोष्टीवरून लक्षात येईल. श्री दादांचं कलेवर जवळजवळ बारा तास दर्शनासाठी श्री राम निकेतन इथं ठेवण्यात आलं होतं, तरी त्यांच्या चेहऱ्यावरील तेज तसूभरही कमी झालं नव्हतं. सकाळपर्यंत कपाळास घाम येत होता. दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक सव्वीस जुलै दोन हजार एक रोजी त्यांची फार मोठी अंत्ययात्रा काढण्यात आली. हजारो भक्तगण यावेळी उपस्थित होते. हे होतं परमपूज्य श्री दासराम महाराज केळकर यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.